येस, नक्कीच. पण दादा, ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, तुम्हाला म्हणजे भांडवल नसेल तर मी मदत करायला तयार आहे. आपण अशी मुलं घडवली. आज शिरूरची जी शाखा आहे आपली, ती मुलं स्वतः आपल्याकडे कामाला होती, त्यांना आपण ती शाखा टाकून दिली. परत आज आपले बनमस्क्याचे जे जे दोन डिस्ट्रीब्युटर आहेत, जे मुलं आज आरामशीर 60-70 हजार रुपये कमवतात, ती मुलं सुद्धा आपल्याकडे कामालाच होती. माझं म्हणणं फक्त एकच आहे की तुमच्याकडे जिद्द आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, पण भांडवल नाही, तर तुम्हाला दुनियादारीवर यावं लागेल, 6 महिने काम करावं लागेल. त्या 6 महिन्याचा मी पगार पण देणार आहे, असं नाही की नाही, त्या 6 महिन्याचा पगारही देणार आहे. तर तुम्ही प्रॉपरली तयार आहेत, मला तुमच्यावर विश्वास बसेल की तुम्ही करू शकता, तर दुनियादारी आणि तुमची काही मदत, कारण समोरच्यांनी थोडं तरी पैसा टाकावाच लागतो, कारण त्याशिवाय त्याची व्हॅल्यू राहत नाही. पण फ्रँचायझी कॉस्टमध्ये काही कटिंग वगैरे करून त्यांना ते प्रॉपर मॉडेल एकदम व्यवस्थित बसून आपण नक्की मदत करतो आणि आपण केलेले आहेत मार्केटमध्ये असे अनेक फ्रँचायझी आहेत की त्यांना आपण कमी बजेटमध्ये सुरुवात करून आज ते चांगले चालले आहेत.